सारसबाग आज तिथं निर्माण झालेली नाही. तिथं काय एखाद्याच धर्माची प्रायव्हेट लिमिटेड फक्त हिंदूच असले पाहिजे, मग तिथं बौद्धांनी यायचं नाही का? ख्रिश्चनांनी यायचं नाही का? जैनांनी यायचं नाही का? शिखाच्या लोकांनी यायचं नाही का? मुसलमानांनी यायचं नाही का? तुम्ही मटन खात नाही का? तुमच्या धर्मात मटन खात नाहीत का? मुसलमानच फक्त मटन खातात का? मुस्लिम लोकांनीच फक्त मटन खावं आणि बाकीच्यांनी खायचं नाही का? कोणी कुणाच्या धर्माचा उन्माद आमच्या धर्मासमोर येऊन जर मांडत असतील ते सुद्धा खपवून घेतलं जाणार. हा युपी बिहार नाही, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, लक्षात ठेवा. रोज पुण्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गँग, कोयता गँग, ही गँग, ती गँग दहशत निर्माण करते. ते कुठल्या धर्माचे सांगा ना. पुणेकरांना सगळ्या लोकांचा आदर करायचा. खरं तर सर्वसामान्य लोकांना काय देणं घेणं नाही हो. हे राज्यकर्ते धर्माचं राजकारण करतात. आज मुंबईमध्ये चिरडून लोक मेली, हिंदूच होती. सरकारला काय कळवळ आहे का त्याचा? सदाशिव पेठेमध्ये तिथं खात नाहीत कोणी. सदाशिव पेठेतली लोक चिकन मटन, नारायण पेठेतली लोक चिकन मटन खात नाहीत, कोथरूड मधली लोक चिकन मटन खात नाहीत, गुरुवार पेठेतली लोक चिकन मटन खात नाहीत, नवी पेठेतली लोक चिकन मटन खात नाहीत, पुण्यातली लोक चिकन मटन खात नाहीत का? आणि ते बाहेर येऊन खात नाहीत का? ते रस्त्यावर खात नाहीत का? गार्डन मध्ये सुद्धा खात नाहीत का? तुम्ही मटन खात नाही का? तुमच्या धर्मात मटन खात नाहीत का? मुसलमानच फक्त मटन खातात का? मुस्लिम लोकांनीच फक्त मटन खावं आणि बाकीच्यांनी खायचं नाही का? तुमची लोक मटणाचे डबे घेऊन कुठल्या गार्डनमध्ये किंवा कुठल्या निवांत स्थळी किंवा हॉटेलमध्ये जाऊन खात नाहीत का? धर्माच्या नावावरच राजकारण का करू वाटतं? मटन खाणे ही फक्त कुठल्या एका जातीची आणि एका धर्माची मक्तेदारी आहे का? सांगा ना, मटन का खाल्लं जातं? कोण खातंय? अहो, ज्यांचे काही धार्मिक सण असतील, दुसऱ्या दिवशी त्यांनी घरी खायचं का बाहेर खायचं हा त्यांचा प्रश्न आहे. आणि त्यांना पण कळायला पाहिजे कुठं खाल्लं पाहिजे. दुसऱ्या धर्माचा सुद्धा आदर केला गेलाच पाहिजे. पण याचा अर्थ तुम्ही सतत, तुमचं केंद्रात सरकार आहे, तुमचं राज्यात सरकार आहे, म्हणून तुम्ही सतत एकाच धर्माला टार्गेट करणार. म्हणजे त्या धर्माची लोक या देशाचे नागरिक नाहीत का? का तुम्ही फक्त धार्मिक राजकारण करायचंय, तेढ निर्माण करायचे, तुम्हाला सतत ते डोळ्यात चालणार.
मत मागायचे येतात त्यावेळेस त्यांच्याच पायापाशी जाऊन मुजरा करतात, कारण तुम्हाला भीती असते तुम्ही निवडणुकीत हराल, पडाल किंवा तुम्हाला मतदान पडणार नाही म्हणून. मग कशाला तुमच्या पक्षाने ट्रिपल तलाकवर त्या ठिकाणी जो सक्तीचा कायदा म्हणत होते, मुस्लिम शर्यत आणि वगैरे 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 त्याच्यावर टार्गेट करत होते. आणि का तुम्ही म्हणत, तुमचा नेता आणि तुम्ही म्हणताय मुस्लिम महिलांसाठी आम्ही फार मोठा कायदा केलाय, इकडे तुम्हाला मटन चालेना, जागा ट्रस्टची, त्याचं मेंटेनन्स महानगरपालिकेकडे, गार्डनमध्ये हजारो लोक रोज चालायला येतात, जातात, फिरायला येतात, दर्शन घ्यायला येतात, आणि तुम्ही धार्मिक राजकारण करणार. तुम्ही खासदार आहे का कोण आहे? मित्रांनो, मी चर्चा करतोय सारसबागच्या त्या गणपतीच्या आणि परिसरातल्या त्या ठिकाणी जाऊन लोकांनी, ते मुस्लिम होते आणि मग त्यांनी ती बिर्याणीच घेऊन आले, म्हणजे त्यांना घरदारच नव्हती, ते घरातून उठले बाशी बिर्याणी घेऊन आणि थेट सारसबागेमध्ये येऊन खायचं. सारसबाग काय कुणाला बंदी आहे का? का सतत एखादा पक्ष अर्थात भाजप टार्गेट करणार? मग आमच्या पुण्यातल्या लाडक्या संसद रत्न खासदार लगेच त्याच्यावर पत्र देणार. खासदारांना पत्र द्यायचं असेल.
ही जो सारसबागेचा परिसर आहे हा त्या देवस्थानच्या ट्रस्टचा परिसर आहे ॲक्च्युली. तिथे कॉर्पोरेशननी ती जागा भाडेतत्वावर घेऊन गार्डन केली असली, बाग केली असली तरीसुद्धा ज्या बागेमध्ये हे मंदिर आहे, म्हणजे ज्याला आपण तळ्यातला गणपती म्हणतो, त्या एरियामध्ये हा गुन्हा घडतोय या लोकांकडनं आणि तिथे मांसाहार करणं, हे करणं आमच्या धर्माचा अपमान आहे हा. म्हणजे तुम्ही हेतुपुरस्सर त्या ठिकाणी आली, इतर बागांमध्ये तुम्ही तसं करणार नाही, या बागेमध्ये मुद्दाम तुम्ही हेतुपुरस्सर याल आणि या ठिकाणी मुद्दाम मांसाहार कराल. आमचं सिद्धिविनायकाचं मंदिर आहे त्या ठिकाणी, हा तळ्यातला गणपती आहे आणि हा संपूर्ण परिसर खरं तर या ट्रस्टचा आणि पेशवेकालीन हा परिसर आहे, तर इथे हे घडू देणार नाही यासाठी म्हणून, आणि हे घडू नये यासाठी म्हणून हे पत्र दिलं होतं.
तर पुण्यातल्या बकाल रस्त्यांची अवस्था जी वाईट आहे, रोज हिंदू कुठं अपघाताने मरतोय, रोज हिंदू पाठीचे मणके खिळखिळे झाले, रोज हिंदू सिग्नल तोडतोय, का तर ट्रॅफिक जाम आहे. असंख्य व्याधीनी हिंदू जगतोय मरतोय पुण्यामध्ये, त्याच्याबद्दल नाही सन्मान्य खासदार पत्र देतात. कशाबद्दल? इथं बिर्याणी खाल्ली. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. घरची बिर्याणी बागेत खाल्ली तर तुम्हाला का मिरच्या झोंबल्या सांगा.
बर त्यांनी खाल्ली का नाही? बर तिथं ते ईदच्या दुसऱ्या दिवशी शेकडो हजारो लोक येतात, दुसरी गार्डन नाहीत का त्यांना? आणि मग महापालिकेला पत्र दिलं की अख्खी गार्डन बंद. तुमच्या एका हट्टासाठी तुम्ही इतर जे काही निवांत फिरण्यासाठी लोक येतात, दिवसभर गार्डन बंद ठेवायला लावलं. पुणेकर म्हणून आम्हाला या गोष्टीचा प्रचंड राग आलेला आहे आणि मला असं वाटतं की पुण्यातल्या पुणेकरांना काही गोष्टी कळायला पाहिजेत. हे पुन्हा एका जातीचं आहे का? हे पुन्हा एका धर्माचं आहे का? पुण्यामध्ये काय कुणाची ठराविक मक्तेदारी आहे का? सत्ता तुमची केंद्रात राज्यात असली म्हणजे तुम्ही काय मालक झाले का? नक्कीच तुम्ही घटनात्मक पदावर आहे. शपथ कशाची घेतली? कुणाचाही मत्सर द्वेष करणार नाही. आणि सत्तेवर बसल्यापासून नुसता द्वेष सुरू आहे. मुसलमानांना एवढंच भाजपवाले टार्गेट करतात, एवढाच भाजपच्या खासदार सन्मान्य मेधाताई टार्गेट करतात, सगळे त्यांचे पक्षाचे कार्यकर्ते टार्गेट करतात. तर मुसलमानांनी देश सोडून जायचं का? का देश फक्त तुमच्या एकट्याचा आहे? अहो तुमचा काय संबंध आहे प्रत्येक वेळी धार्मिक विद्वेष पसरवायचा? मित्रांनो, या सगळ्या लोकांना राजकारण करायचंय. जे जे विकृत मानसिकतेचे असतील, कुठल्याही धर्मातले असू द्या, आणि ते दुसऱ्या धर्माचं त्या ठिकाणी जर अनादर करत असतील तर ते चुकीचं आहे. जर घरची बिर्याणी, घरचा डबा तुम्ही जर गार्डन मध्ये येऊन, जे की तिथंही धार्मिक स्थळ आहे, तळ्यातला गणपती आहे सारसबागेत, सिद्धिविनायक म्हणून ओळखला जातो, परंतु तिथं गार्डन फिरण्यासाठी लोक येतात. आता चणे फुटाणे खातात, भाजपचेच काही लोक विकतायत ना तिथं, त्यांची काय मक्तेदारी आहे का तिथं? हे सगळे लोक का करतायत माहितीये का? त्यांच्या लोकांचं सगळं तिथं चालू आहे. एवढे हॉटेल्सवाले सारसबागेच्या समोर आहेत, तिथल्या अतिक्रमणाबद्दल कोण बोलतंय का कधी? भिंत कुठे आहे सारसबागेची? आणि सारसबागेच्या त्या मधल्या रोडच्या हॉटेल्सवाल्यांची अतिक्रमण कुठपर्यंत आहेत? ते अतिक्रमण कधी काढणार आहेत का नाही? आमच्या सन्मान्य पुण्याच्या लाडक्या खासदार त्या संदर्भात पत्र देणार आहेत की नाही? तिथं कुठल्या धर्माची लोक आहेत, ती इतरांची छळवणूक करतात की नाही? काय चाललंय पुण्यामध्ये, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, काय चाललंय देशामध्ये? पण जर कोणी कुणाच्या धर्माचा उन्माद आमच्या धर्मासमोर येऊन जर मांडत असतील ते सुद्धा खपवून घेतलं जाणार नाही. पण सतत द्वेष हा काय युपी बिहार आहे का? युपी वाले ठरकी लोक, सत्ताधारीही टार्गेट करतात आणि ते सुद्धा चुकीचं वागतात. हा युपी बिहार नाही, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, लक्षात ठेवा. पुणेकरांना सगळ्या लोकांचा आदर करायचा. खरं तर सर्वसामान्य लोकांना काय देणं घेणं नाही हो. हे राज्यकर्ते धर्माचं राजकारण करतात. आज मुंबईमध्ये चिरडून लोक मेली, हिंदूच होती, सरकारला काय कळवळ आहे का त्याचा? रोज पुण्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गँग, कोयता गँग, ही गँग, ती गँग दहशत निर्माण करते. ते कुठल्या धर्माचे सांगा ना. विनाकारण एखाद्या धर्माला टार्गेट करून आता निवडणुका येत आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था, ही सारसबागेची लढाई नाही, लक्षात ठेवा. सारसबाग आज तिथं निर्माण झालेली नाही. तिथं काय एखाद्याच धर्माची प्रायव्हेट लिमिटेड फक्त हिंदूच असले पाहिजे, मग तिथं बौद्धांनी यायचं नाही का? ख्रिश्चनांनी यायचं नाही का? जैनांनी यायचं नाही का? शिखाच्या लोकांनी यायचं नाही का? मुसलमानांनी यायचं नाही का? तुम्हाला टॅक्स सगळ्या धर्मातल्या लोकांचा चालतो, कसा वसूल करताय जीएसटी? तुमचे सुद्धा अल्पसंख्याक आघाडी भाजपची काय मला सांगा. भाजपमध्ये सुद्धा का मुस्लिम काम करतात? बरं, भाजपमधल्या मुसलमानांना भाजपचं हे घाणेरडं राजकारण किंवा धार्मिक राजकारण कळत नाही का? कशाला पुणेकरांना वेठीस धरताय? तुमच्यामुळं गार्डन बंद त्या ठिकाणी राहिलं आदरणीय ताई, तुमच्यामुळं पर्यटकांना तिथं फिरकता आलं नाही. अहो, एवढाच तुम्हाला राग येत होता तर त्या पर्वतीवर एक पेशवेकालीन बोर्ड होता, त्याला पेशव्याच्या मंदिरांची चर्चा करताय. तिथं त्या काळी म्हणजे कुणबीनी किती रुपयाला हे करायचे असा एक बोर्ड होता पूर्वी. मला पत्रव्यवहार करावा लागला, संघर्ष करावा लागला, आम्ही तो काढायला लावला. त्यावेळेस कुणबीनी 25 होनला विकत मिळायचे असं लिहिलं होतं आजपर्यंत. आता 2021-22 पर्यंत आम्ही नव्हतो जात तिकडं पर्वतीवर कधी, आणि पाहिल्यानंतर धक्का बसला, काय आमच्या महिलांची इज्जत आहे. खर तर सगळ्या सन्माननीय पुण्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी या मुद्द्यावर चर्चा केली पाहिजे. प्रत्येक स्त्री कुठलीही असू द्या, त्या माता भगिनींचा सन्मान केला पाहिजे. कसल्या म्हणजे कशाचं रेट कार्ड लावलं होतं, का लावलं गेलं होतं, उत्तर नव्हतं संस्थानाकडं. मग तुम्हाला फार पेशवेकालीन ते मंदिर आणि तळ्यातला गणपती वगैरे सगळं म्हणताय.
मग त्यावेळेच्या बहुजनांना त्याच पेशव्यांनी छळले, माहिती आहे ना आम्हाला. हात जोडून विनंती आहे, राजकारण करा, बिंदास करा, तुमचा तो अधिकार आहे. पण राजकारण सतत धार्मिक द्वेष, सतत धार्मिक द्वेष. पण मी अजिबात असं म्हणणार नाही, जे विकृत असतील, जे वाईट असतील, जे कपटी मनाने मग ते छळवणूक करत असतील, चुकीचं वागत असतील, त्यांच्यावर शासन झालं पाहिजे. आणि त्यावेळी आहे ताईंच्या पाठीशी अख्खे पुणेकर असतील. पण राजकारण एवढे अतिक्रमण चालू आहेत, एवढी सगळे बळकावतायत. अहो आज उपनगरांमध्ये स्वयंघोषित नवनवीन बिल्डर हिंदूंना दिवस रात्र फसवतायत, पैसे घेतायत घर देतो म्हणून, आणि अतिक्रमणात पाडलं तर ते उद्ध्वस्त होत. या आणि अशा कित्येक मुद्द्यावर नाही कुणी बोलत. पण युपी बिहार सारखी परिस्थिती आमच्या महाराष्ट्रात सुरू केली. सतत धार्मिक द्वेष, सतत धार्मिक राजकारण, विद्वेषाचं राजकारण, कंटाळायत सगळे. आणि काय सांगता हो? माझा साधा सरळ थेट सवाल आहे, कोण नॉनव्हेज खात नाही, कोण चिकन मटन खात नाही? सदाशिव पेठेमध्ये तिथं खात नाहीत कोणी सदाशिव पेठेतली लोक चिकन मटन, नारायण पेठेतली लोक चिकन मटन खात नाहीत, कोथरूड मधली लोक चिकन मटन खात नाहीत, गुरुवार पेठेतली लोक चिकन मटन खात नाहीत, नवी पेठेतली लोक चिकन मटन खात नाहीत, पुण्यातली लोक चिकन मटन खात नाहीत का? आणि ते बाहेर येऊन खात नाहीत का? ते रस्त्यावर खात नाहीत का? गार्डन मध्ये सुद्धा खात नाहीत का? मग त्यांना वेगळा न्याय आणि तुम्ही का धर्माला टार्गेट करून वेगळा न्याय करताय? हे सगळं शुद्ध राजकारण सुरू आहे, धार्मिक तेढ निर्माण करायचं. पुणेकरांनीच विचार केला पाहिजे की अशा राजकारणाला आता किती किंमत द्यायची. विकासाचं राजकारण करायला यांच्याकडे वेळ नाहीये. सतत सगळीकडं यांच्याच पक्षाचा पदाधिकारी महानगरपालिकेत महिला अधिकाऱ्याला धमकावतो, बोदरेशन आणतो त्यांच्यावर. ती बिचारी मायमाऊली स्वतःच्या महापालिका आयुक्ताकडे तक्रार करते, महिला आयोगाकडे तक्रार करते, कुणीच दखल घेतलेली नाही अजून सुद्धा. तिथं सन्मान्य खासदार काय बोलणार सांगा? अवघड आहे सगळं, पण बोलणं गरजेचं होतं. हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, धार्मिक विद्वेषाचं राजकारण बंद करा. किंवा तमाम पुणेकरांनो किंवा कुठल्याही तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले असू द्या, जे धार्मिक राजकारण करतात ना त्यांच्यापासून लांब राहा, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. एक संघ राहायचंय, सगळ्यांनी एकत्र राहायचंय. चुकीचे असतील त्यांना खड्यासारखं बाजूला काढायचंय.
कांद्यात जर नासका कांदा असेल नासवतो, बाजूला काढला जातो. आंब्यात नासका आंबा असेल बाजूला काढला जातो, पण त्याला परत जवळ केलं जात नाही. वाईट लोकांना कोणी जवळ नाही करणार, पण सतत वाईट आहेत असं सांगून विनाकारण विष कालवत राहिला तर मग काय होतं हे पहलगाम मध्ये पाहिलंय. धर्माला टार्गेट करून काय होतं ते बाकी जनता सुज्ञ आहे. माझं मत तुम्हाला पटतं का? विनाकारण हिंदू मुस्लिम वाद लावण्यापेक्षा माणुसकी जपा सगळ्या पक्षाच्या लोकांनी, एवढंच माफक अपेक्षा आहे. माझं मत तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.